बँकेचे संचालक, जिल्ह्याचे युवा नेते मान्य जितेश भैया कदम, मंचावर उपस्थित असलेले या परिसरातील ज्येष्ठ नागरिक माजी नगरसेवक मान्य निसारभाई संगतराज, गॅब्रिएलजी तिवडे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी आताच काही मिनिटांपूर्वी आपलं मनोगत व्यक्त केलं ते अब्दुल करीम अल्लाबगजी मेस्त्री, या ठिकाणी उपस्थित असलेले शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष व ह्या प्रभागातील उमेदवार राजेश दादा नाईक, या प्रभागातील उमेदवार युवा नेते मयूर शेठ पाटील, या प्रभागातील उमेदवार सौ दीप्ती अमोल घोडके, या प्रभागातील उमेदवार सलमा बाबी इरफान शिकलगार, मंचावर उपस्थित असलेले आयुबभाई बारगीर, सागरजी घोडके, सचिनजी जगदाळे, सिकंदरजी जमादार सर, तौफिकभाई शिकलगार, नंदकुमारजी शेळके, उपस्थित सोहेलजी बडबड, सर्व मान्यवर या ठिकाणी काँग्रेस पक्षावर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, मतदार मित्र. आता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं ह्या 16 नंबर प्रभाग म्हणजे हा खण भाग, नळ भाग, ह्या परिसराची आणि या सांगली शहराची काँग्रेस पक्षाची नाळ महत्व. मागच्या निवडणुकीत 4 उमेदवार उभे केलेले असताना आमचे 2 उमेदवार ह्या ठिकाणी दोन्ही पुरुष निवडून आले आणि 2 महिला ह्या ठिकाणी पराभूत झाल्या. का पराभूत झाले हे तुम्ही सगळ्यांनी समजून घेणं आणि आठवणं गरजेचं आहे. एवढ्यासाठी पराभूत झाले की ह्या ठिकाणी जातीचा धर्माचा राजकारण पेरण्याचा प्रयत्न केला गेला. या ठिकाणी काही उमेदवार जाणून बुजून बंडखोरी करून ह्या ठिकाणी मतं खाण्यासाठी आणि भाजपला फायदा होण्यासाठी उभा केले गेले. त्यातनं मताचं विभाजन झालं आणि आपले ह्या ठिकाणी मानणारा मोठा वर्ग असताना सुद्धा आपल्या 2 सीटा आपल्याला थोडक्या मतात गमवाव्या लागल्या. मयूर शेठ यांच्या आई त्यावेळेला पराभूत झाल्या आणि नामदेवराव चव्हाण अत्यंत हाडाचा सामान्य कार्यकर्ता काँग्रेस पक्षाचा ह्या ठिकाणीच राहणारा, त्यांच्या मंडळी ह्या ठिकाणी पराभूत झाल्या. पण पराभवात न हारता, निराश न होता आज पुन्हा जोमाने सगळेजण पुन्हा कामाला लागले. निवडून आलेले काही लोक आपल्या काँग्रेस पक्षाच्या मतावर निवडून आलेले लोक आपलं पक्ष सोडून गेले. आज पुन्हा तोच डाव रंगलाय, पुन्हा तोच प्रयत्न चाललाय की ह्या प्रभागात काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला पुन्हा खराब करायचा, पुन्हा कोणाला तरी रसद पुरून उभं करायचं आणि ह्या सीटा घालवायच्या. कधी कधी आपण शंकेचं कारण समजून माफी देतो. एकदा चूक झाली आपण म्हणतो हो चूक झाली, त्यामुळे उत्साहात उभा राहिले, त्यामुळे राजकारण नव्हतं, कुणी उभं केलं नव्हतं. पण तेच तेच प्रत्येक वेळी व्हावं लागलं. मागच्या वेळी जे झालं ते पुन्हा होऊ लागलं. तर हे तुमचं ठरवून चालले हे करण्याइतपत जनता खुळी नाही.
ज्या व्यक्तीला आम्ही उमेदवारी दिली होती, ह्या निवडणुकीत उमेदवारीची तयारी जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या पक्षामार्फत ह्या ठिकाणी उमेदवारी द्यायची तयारी दिली होती, तो व्यक्ती उमेदवारी सोडून अपक्ष म्हणून उभा राहतो आणि मग म्हणतो मी माझ्या समाजासाठी, माझ्या लोकांसाठी मी उभा राहतो. तुम्हाला दोन्ही पक्ष पाठिंबा देऊन आमच्या चिन्हावर उभं करत असताना तुम्ही जेव्हा दुसऱ्या गटात जाऊन उभं राहता त्यातनंच दिसून येते तुम्हाला निवडून यायची इच्छाच नाही, तुम्हाला फक्त दुसऱ्याला पाडून त्यातनं आपलं काय घराचं चांगलं होते हे बघण्यातच रस आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, ही खूप अटीतटीची लढाई आहे. आम्ही लढतो, आम्ही दिल्लीत जाऊन लढतो. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला ताकद दिली, मला निवडून दिलं. बाळासाहेबांना त्या ठिकाणी वाईटपणा घ्यावा लागला पक्षाचा, पण ते सुद्धा आपल्या पाठीशी राहिले आणि मी अपक्ष म्हणून निवडून आलो. अपक्ष निवडून आल्यावर मला कुठेही जाता आलं असतं, पण मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलो. दिल्लीत खूप आमिष असतात, तुला मंत्री करतो, हे करतो, तुला मंत्री करतो, बाळासाहेबांना मंत्री करतो जे राज्यात, पण आम्ही हललो नाही. वेगवेगळे विषय निघतात तिथं दिल्लीत, काही ना काही ते रोज कुठल्या तरी समाजाला टार्गेट करण्यासाठी, कुठल्या तरी समाजात भांडणं लावण्यासाठी नवीन नवीन कायदे आणायचा प्रयत्न करतात आणि त्या कायद्याच्या आम्हाला सांगितलं जातं पाहिजे ते देतो, पैसे देतो, तुम्हाला काय पाहिजे, चांगला बंगला देतो, या बाजूने मतदान करा. आम्ही पण माणसं आहे, आम्हालाही वाटणार, पण आपल्या विचाराशी आम्ही ठाम आहे, तुम्हाला दिलेल्या शब्दाशी आम्ही ठाम आहे. आणि म्हणून आपण काँग्रेस पक्षाचा विचार धरूनच सरळ काम करत राहतो. तुमचा चेहरा डोळ्यापुढे ठेवून आज तुम्हाला मी तीच विनंती करणार आहे. हो त्रास होतो, हो होतो, सत्तेपासून आपल्याला दूर राहायला लागलं काही दिवस, हो काही दिवस दूर राहायला लागलं, त्रास होणार, छळ होणार, पण विजय हा कायम सत्याचाच होतो. आणि म्हणून तुम्ही ताट मानेने सरळ राहावा. विश्वजित कदम असतील, Vishal patil असेल, आम्ही आमच्या विचारापासून बगल घेणार नाही. जी किंमत मोजावी लागेल ती मोजायला तयार आहे. नाही सत्ता मिळाली तर नाही मिळाली, आम्ही तुमच्या पाठीशी, तुमच्या विचाराशी प्रामाणिक राहू. आणि म्हणून आम्हाला विश्वास वाटतो. आम्ही ज्या धाडसाने तुमच्या विचाराशी, आपल्या सगळ्यांच्या विचाराशी ठाम राहिलो, तुम्ही सुद्धा आमच्या विचाराशी, या काँग्रेस पक्षाशी, या महाविकास आघाडीशी प्रामाणिक राहिला तर सत्ता मिळवणं लांब नाही. ह्या महापालिकेत तुम्ही बघाल, लोक कंटाळलेली आहेत. मुख्यमंत्री इथे येऊन भाषणं देतात आणि आश्वासनं देतात. आता येतानाच एक मोठं होर्डिंग लागलेलं, मोठंचे मोठे होर्डिंग, फडणवीस साहेबांचा फोटो, त्यात लिहिलंय सांगली महानगरपालिका आमच्या ताब्यात मिळाल्यावर येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी सांगली चांगली करू.
पुढच्या पिढ्यासाठी आणि आमच्या किती पिढ्या घालवणार आहे घोषणा देण्यात. तुम्हाला सत्ता दिली होती, ही अखंड महापालिका जनतेने तुमच्या ताब्यात दिली. 4-4 टर्म तुमचे आमदार इथं आलेले आहेत 2009 पासून, त्याच्या पूर्वी पण आमदार तुमचे होते. अहो 35 वर्षात जवळजवळ 30 वर्ष, 27-28 वर्ष भाजपच्या आमदारांनी ह्यावेळी सांगलीवर राज्य केले. 2 टर्म लागोपाठ 10 वर्ष भाजपचे खासदार दिले. केंद्रात आता 12 वर्ष मोदींचं शासन आहे. 9 वर्ष फडणवीस साहेब तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून भोगताय. ह्या ठिकाणी येऊन घोषणा करताय की केंद्राने हे केलं, केंद्राने ते केलं, राज्याने असं केलं, राज्याने तसं केलं, सांगलीसाठी पण करू. का वाट पाहत होता? तुम्हाला जनतेने सत्ता दिली नाही, तुम्हाला लोकांनी प्रेम दिलं नाही. मी तुम्हाला सांगतो आणि जनतेने पण समजून घ्या, हा सांगलीचा जो डीएनए आहे ना, तो धर्मनिरपेक्ष आहे, तो सर्वांना सोबत घेणार आहे. आणि हे सांगली ही त्या भाजपच्या लोकांना आवडत नाही. ह्यांना सूड उगवायचा आहे तुमच्यावर. पुरोगामी विचाराची सांगली, वसंतदादांची सांगली, डॉक्टर पतंगराव कदम साहेबांची सांगली, राजाराम बापूंची सांगली, ही त्यांना संपवायची आहे, त्यांना विचार संपवायचे आहेत. आणि म्हणून तुमच्यावर सत्ता तुमचीच घ्यायची, तुमच्या पैशातनं भ्रष्टाचार करायचा आणि तुम्हाला अडचणीत सातत्याने ठेवायचं. हाच डाव गेले कित्येक वर्ष ही भाजपची मंडळी करत आलेली आहे. काय ह्या प्रभागात केलं? 2 दिले नगरसेवक निवडून, त्या 2 पैकी एक नगरसेवकाला त्यालाच सोडा लागला, काम होईना, लोक विरोधात गेली. एकट्या नगरसेविकांना थांबवायचा खूप प्रयत्न झाला, भांडण झाली म्हणून तिकीट द्यावं लागलं असं कळलं. लोकांना आता ह्या लोकांना घरी बसवणं गरजेचं आहे. काय अपेक्षा असतात हो नगरसेवकाकडनं लोकांच्या? खूप अपेक्षा नसतात. काम काय नगरसेवकाचं? स्वच्छता ठेवणं, गटरीचं बांधकाम करणं, गटर तुंबली तर ताबडतोब येऊन गटर साफ करून घेऊन लोकांची मदत करणं, डास होतात, चिलटे होतात, फवारणी करणं. आता तासभर आपण इथं बसलो, प्रत्येक जण असं असं करायला ही अवस्था का आली? कुणाची महापालिका? हाय का स्वच्छता, सुरक्षा नाही का आमचा अधिकार? ज्या शहरात आपण राहतो त्या शहरात रस्त्यावर फिरताना मला सुरक्षित वाटावं, ह्याच्या पलीकडे काय माणसाची अपेक्षा? आम्ही कष्ट करणार आहे, रडणार आहे, काहीतरी होणार आहे, चार पैसे कमवून नवरा येणार, महिला घरी बसून काहीतरी काम करते, माझं माझं घर माझं मीच चालवणार आहे, तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे हो की रस्त्यावर गेलं, पोरगी शाळेला गेली तर सुखरूप परत येईल, तिचं कोणतरी छेड काढू नये हीच अपेक्षा. कधी आपली पोरगी एकदाची घरी आली आपण कुलूप लावू अशी डोक्यात धरून बायका घरी बसलेल्या असतात. हो, ही सांगली आहे, रोज काय ते नवीन ऐकायला मिळते. मेडिकलच्या दुकानावर गोळ्या मिळायला लागले चरस आणि गांजाच्या. नशा म्हणजे पूर्ण नशेखोरी झाले. कोण हप्ते घेते? ह्या राज्याचा गृहमंत्री आहेत कोण? ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत ह्या राज्याचे मुख्यमंत्री, जे परवा स्टेशन चौकात येऊन आपल्याला थापा मारून गेले. अहो, तुम्हाला तुमच्या मंत्रालयावर अंकुश ठेवता येत नाही, पोलिसांवर अंकुश ठेवता येत नाही. रोज तुमचे लोक गुंडगिरी करत फिरतात आणि तुम्ही म्हणणार चांगली चांगली करू. जे तुम्हाला 12 वर्षात जमलं नाही ना, तुम्हाला कधीच जमणार नाही, कारण तुम्हाला ते करायचं नाही. या सांगलीशी आमची नाळ जोडलेली आहे. आम्ही इथले रहिवासी, आम्ही इथले नागरिक आहेत. विश्वजित कदम सुद्धा इथं त्यांचा घर आहे, ते इथले नागरिक आहेत. कदम साहेब सुद्धा इथंच राहायचे. ही आमची सांगली म्हणून आम्ही बघतो. इथं आम्ही लुटायला आलो नाही बाहेरनं. नागपूरचं नेतृत्व सांगलीत पाठवून तुमचं राज्य करायला आम्ही आलो नाही. आम्ही सांगलीचे लोक सांगलीसाठी उभारायला या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला मागतो, आमच्यावर विश्वास ठेवा. हो, आम्ही तरुण आहे, आम्ही तरुण आहे, आमचे स्वप्न आहेत. आम्हाला तुमच्यासाठी काहीतरी दाखवायचं आहे, आम्हाला ह्या राज्याला दाखवायचं आहे, आम्हाला ह्या देशाला दाखवायचं आहे की आम्ही खरोखर आमची सांगली चांगली आहेच, चांगली कशी ठेवायची आहे जनतेला आम्ही दाखवणार आहे आणि ह्या देशाला आम्ही दाखवणार आहे. आणि म्हणून आम्हाला ही ताकद पाहिजे, तुम्हीच देऊ शकता. जाती धर्मात अडकू नका, चर्चेत अडकू नका. ही सीट वीक आहे, ती वीक आहे, कुणी वीक नाही, सगळी ताकदीचे लोक आहेत. त्या उमेदवारा बघताना त्या उमेदवाराच्या चेहऱ्यात वसंत दादांचा चेहरा बघा, या उमेदवाराच्या चेहऱ्यात तुम्ही पतंगराव कदम साहेबांचा चेहरा बघा, या उमेदवाराकडे बघताना तुम्ही तिथं राजाराम बापूंचा चेहरा बघा. ह्या भागात जी जी मोठी लोक होऊन गेली त्यांचा चेहरा या उमेदवारात बघा. आम्ही सगळे ताकदीनं त्या उमेदवारांच्या मागे उभे आहे. त्यांची कुठे चूक झाली त्यांचा कान ओढून त्यांना सरळ करायची क्षमता आम्ही सगळेजण ठेवतो. मी खासदार तुम्ही निवडून गेलाय, तो कुठे कमी पडला मला जबाबदार धरा. माझा निवडून आला नगरसेवक जर कमी पडला तर मी स्वतः तुमच्यासाठी माझं घरदार, माझी बायको, पोरं घेऊन तुमच्या रस्त्यावर उतरीन. आमची जबाबदारी. ही कुठे कमी पडली तर आम्हाला बाहेर तर मत देऊ नका, पण ह्या लोकांना निवडून द्या, ह्या लोकांना संधी द्या, हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. जाती धर्माच्या अडचणीत पडू नका. ह्या लोकांना दुसरं काय कळत नाही. आता जितेश भाईंना तुम्हाला सांगितलं, त्या ठिकाणी 2 पोरांना कुत्रे चावली, एकटा बिचारा बाळ मेलं, दुसरं बाळ ऍडमिट 10 दिवस राहिलं. त्याचा काय धर्म बघून कुत्रं चावते का हो? त्याला विचारते, तू मुसलमान आहेस का चावू का तुला, का हिंदू असल्यावरच चावणार आहे? ही सारी पैसे खातात. नसबंदी करायला कुत्री इथून 10 गोळा करायची, 100 घेतली म्हणून ती दाखवायची, दर कुत्र्या मागे 2000 रुपये बिल काढायचं, पुन्हा काय एक बी कुत्र्याच नसबंदी करायची, पुन्हा फिरवून आणायची, तिथं सोडायची, आणि हायत आमच्यावर भुकायला.
आणि आयुक्ताच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, कुत्रा आडवा आला म्हणून ते आयुक्ताला कुठं सोडलं नाही, आम्हाला सोडलं. काय केलाय तुम्ही? कसली महानगरपालिका चालू का परत सत्ता द्या? अरे कशासाठी द्या? तुम्ही अजून थांबायला पाहिजे होता का तुम्हाला जमलं नाही म्हणून? बर, 5 वर्ष रेटत राहत, 8 वर्षावर नेली, 3 वर्ष प्रशासकावर चालवली, फक्त पैसे खायसाठी. मी तुमचा खूप वेळ घेणार नाही, अजून भाषण होणार आहेत. ह्या 16 नंबर प्रभाग हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला शाबूत ठेवायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे, प्रत्येकावर आहे. जे लागेल ते आम्ही तुमच्यासाठी इथे करायला तयार आहे. तुम्हाला खरं अर्थाने कसा सत्ता चांगली चालवायची, महापालिका कशी चालवायची तुम्हाला मी दाखवणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत आमचे 4 उमेदवार, 3 हाताच्या पंजाच्या चिन्हावर उभे आहेत आणि एक तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभा आहे. ह्या चौघांना तुम्ही एक संधी द्या तुमची काम करण्यासाठी, त्या संधीचं सोनं करतील हे मी तुमच्या त्यांच्या वतीनं सांगतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.